नमस्कार, Agro Shivarमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकऱ्यांनी मोठ्या मुश्किलीनं आणि मोठा पैसा खर्च करून जो kanda पिकवला आहे त्याचं अवकाळी पावसामुळे आणि आता तर चाळीतल्या साठवलेल्या कांद्याचंही नुकसान होतं आहे अशा तक्रारी आहेत, असे रिपोर्ट येत आहेत. नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, इथे अवकाळी पावसानं प्रचंड नुकसान झालं आहे आणि चाळीतल्या कांद्याचंसुद्धा काही प्रमाणात उन्हामुळे आणि काही पावसाच्या वातावरणामुळे खराब झाल्याचं किंवा नुकसान झाल्याचे रिपोर्ट आहेत. अशा स्थितीमध्ये बाजारभावाची परिस्थिती बघितली तर बाजारभाव आता लासलगाव आणि पिंपळगाव बसवंतचा विचार करता ते सरासरी एक हजार ते दीड हजार रुपये प एक हजारपर्यंत आलेले आहेत. माफ करा, दीड हजार रुपये हे जास्तीत जास्त पोहोचलेले आहेत, पण तिथपर्यंत अजून ते गेलेले नाहीत. तर या घडीला काही ठिकाणी जे बाजारभाव आहे उन्हाळी कांद्याचे किंवा लाल कांद्याचे ते घसरून नऊशे, सातशे, सहाशे असे आलेले आहेत. ओल्या कांद्याला काय भाव मिळाला असं मी प्रश्न विचारला होता. काहींनी सांगितलं की शेतात भिजलेल्या ओल्या कांद्याला एक शेतकरी आहे सटाण्याचे, त्यांना तीनशेच रुपये भाव मिळाला. एक वैजापूरचे शेतकरी होते, त्यांना साडेआठशेचा भाव मिळाला, कारण त्याला फार काही नुकसान झालेलं नव्हतं प्रति क्विंटलचं. पण हे अपवाद वगळला तर अनेक शेतकऱ्यांचा kanda हा शेतामध्ये सडणार आहे आणि त्याचं नुकसान आता सोसावं लागणार आहे. आता परत प्रश्न पडला आहे की नाफेडची खरेदी कधी सुरू होणार, नाफेडची खरेदी सुरू झाली तर आम्हाला तो भाव मिळेल का आणि या खरेदीमध्ये नक्की काय प्रॉब्लेम आहे. तुम्ही तर आम्हाला सांगितलं होतं की पंधरा तारखेपर्यंत किंवा पंधरा मेच्या आसपास नाफेडची खरेदी सुरू होईल आणि आता तर मात्र तुमचा अंदाज चुकतो आहे, तर तुमच्या याच्यामध्ये काही घोळ तर नाही ना? तर मला एक सांगायचं आहे की मी पण नाफेडच्या संपर्कात आहेत. नाफेडचे आत्ताचे जे मॅनेजर आहे नाशिक ऑफिसला पटनायक म्हणून, त्यांना मी गेले दोन तीन वेळा फोन केला आहे. अनेक पत्रकार फोन करतायत पण ते आता फोन उचलत नाही, आउट ऑफ कव्हरेज एरिया आहेत, कधी फोन केला तर त्याला मॅसेजला उत्तर देत नाही. याच पटनायक साहेबांनी असं उत्तर दिलं होतं की नाफेडची खरेदी, त्याचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे सगळं, की ही जी सुरू होणार आहे ही साधारण मेच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सुरू होईल, ऑन रेकॉर्ड त्यांनी सांगितलं होतं. नाफेडच्या ज्या निविदा निघाल्या होत्या त्या साधारण सात एप्रिलला निघाल्या आणि निविदा पूर्ण करण्याची तारीख जी होती ती चोवीस एप्रिल होती. आता त्याच्यामध्ये पण अडचणी आल्या आणि त्या निविदांच्या माध्यमातनं असं सांगण्यात येत होतं की एप्रिल महिन्यात नाफेडच्या कांद्याची एकूण खरेदीपैकी दहा टक्के kanda खरेदी व्हायला पाहिजे. मे महिन्यात साधारण पंधरा ते वीस टक्के kanda खरेदी व्हायला पाहिजे होता. म्हणजे आतापर्यंत साधारण तीस ते चाळीस हजार मेट्रिक टन kanda एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि उरलेल्या महाराष्ट्रामध्ये खरेदी व्हायला पाहिजे होता.
पण अजून त्याची चिन्ह नाही आहेत. इथं काय होतं आहे, इथे काही झारीतले शुक्राचार्य परत आलेत का, काही घोटाळेबाजांसाठी नियम बदललेले आहेत का, आत्ताचे जे नियम आहेत ते कडक केलेले आहेत का, आणि याच्यातनं परत नाफेडचे जे भ्रष्टाचारी आहेत त्यांनी परत डोकं वर काढलं आहे का, या सगळ्यांचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. याच्यामध्ये नाफेडचा घोटाळा आणि नाफेडचा भ्रष्टाचार, खरं तर हा विषय मा मला बोलायची काही इच्छा नव्हती, पण मागे मी मांडलेला होता की कसा घोटाळा झाला होता त्याचा व्हिडिओ मी इथे जोडणार आहे हा पार्ट झाल्यानंतर. आणि आत्ताचं जी काय घोळ आहे ते आपण सांगू आणि मग ते खरेदी कधी होणार त्याचं हे बघ बघूया. पुढे जाण्यापूर्वी इथं जे हिरवं बटन आहे त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या कमेंटला मी उत्तर देतच असतो. तर आता आणखी एक महत्त्वाची सूचना आहे. ॲग्रो शिवारच्या माध्यमातनं आपण व्हिडिओच्या माध्यमातनं बोलत राहतो, पण तुम्हाला आता दररोज किंवा नियमितपणे जर माझ्याशी संपर्क करायचा असेल किंवा ॲग्रो शिवारशी संपर्क करायचा असेल तर आपण ॲग्रो शिवारचा एक व्हॉट्सअप चॅनल सुरू केलेला आहे कालपासनं. तर त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि ॲग्रो शिवारच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, त्याला सबस्क्राईब करा, की या चॅनलला जेव्हा तुम्ही फॉलो कराल तर त्याचे नियमित तुम्हाला कांद्याचे बाजारभाव, त्याच्या घडामोडी आणि ते देण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. तर येणाऱ्या काळामध्ये शेतकरी आणि ॲग्रो शिवार एकमेकांच्या साथीनं आपण पुढे जाऊया आणि जी काही तुम्हाला चांगली माहिती, अपडेटेड माहिती, मग ती कांदा असेल, हवामान असेल किंवा इतर पिकांची असेल, त्या संदर्भात देण्याचा आमचा प्रयत्न असेल. तर आता पुढचा विषय, नाफेड आणि एन सी सी एफच्या खरेदीमध्ये मागच्या वर्षी जो घोटाळा झाला त्यानुसार यंदा काही नियम कडक केले. तर ते कडक कशासाठी केले की बाबा घोटाळेबाजांनी त्यामध्ये हे हात घालू नये. पण प्रत्यक्ष अशी स्थिती झाली की सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या उत्पादक कंपन्या आहेत किंवा सोसायटी आहेत या सगळ्यांना खरेदी करता येऊच नये अशा स्थित पद्धतीचे नियम होते. ते काय होते तर एका ठिकाणी एकाच आवारामध्ये पाच हजार मेट्रिक टनची चाळ पाहिजे सहकारी विकास सोसायटीमध्ये. तुम्ही आता गावांमध्ये जर गेला असाल तर सहकारी विकास सोसायटी किंवा पॅक्सची जी परिस्थिती आहे याच्यावर आत्ताच्या स्थितीमध्ये अनेक सोसायट्यांचं कर्ज शेतकरी काढतात, त्यामुळे त्यांच्यावर कर्ज आहे, त्यामुळे त्या नफ्यात नाही आहेत. तर या कर्जबाजारी याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या केवळ पाच सहकारी संस्था अशा आहेत की ज्या या नाफेडसाठी ज्या पंधरा आवश्यक आहे त्यापैकी पाच पात्र ठरलेले आहेत. उरलेल्यांना ते सारखे कागदपत्र द्यायला सांगतायत, कारण त्यांची अट अशी आहे की या सहकारी विकास सोसायटी ज्या आहे त्या नफ्यात पाहिजे, मागच्या तीन वर्षांचं ऑडिट पाहिजे, त्याच्यानंतर सी सी टी व्हीची सोय पाहिजे. आता एक आणखी विनोदी प्रकार घडला. आम्ही काही ज्यांनी निविदा भरल्या त्या सगळ्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत, त्यापैकी एकांनी त्यांच्या समस्या मांडल्या की शेतकऱ्यांनी त्यांचं जे जे रजिस्ट्रेशन आहे ते नाफेडच्या वेबसाईटला करायला पाहिजे.
एन सी सी एफच्या वेबसाईटला करायला पाहिजे आणि ते सदस्य ज्या ठिकाणी ह्या कांदा खरेदीचे केंद्र संबंधित सोसायटी सुरू करेल तिथं कांदा घेऊन त्यांनी जायचं आहे. आता यांनी अफलातून अट काढली, कोण येतं, कसं येतं, कुठे जातं आणि सर्वे करतं आणि अशा अटी लागतात. या निविदेमध्ये नसलेली एक अट अशी आहे की ते ग्राउंडवर आता जात आहेत, पाहणी करतायत की बाबा तुमच्याकडे खरंच ती कांदा चाळ आहे ना, ज्या काही गोष्टी आहेत तिथे अट अशी घातली की तुमच्या सोसायटीला शेतकरी जोडलेलं पाहिजे, किमान पाचशे शेतकरी जोडलेलं पाहिजे किंवा पन्नास टक्के मेंबर पाहिजे. कसं शक्य आहे? माझ्या गावामध्ये जर कांद्याचे पन्नासच शेतकरी असतील आणि आजूबाजूच्या गावातनं माझ्या ठिकाणी जर येणार असतील किंवा या शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये मग मी गावातल्या शेतकऱ्यांचा कांदा घेतला तर मग बाकीच्या गावातल्या शेतकऱ्यांचं काय होईल, हा विचार केलेला दिसत नाही. त्यामुळे इथे थोडासा घोळ आहे. दुसरं असं सांगितलं जातं आहे की बाजारभाव आता पडलेले आहेत आणि नाफेडची खरेदी नाही आहे, तर या पडलेल्या बाजारभावाचा काही भ्रष्टाचारी लोक स्टॉक करतायत. एका बड्या नेत्याशी संबंधित एक फेडरेशन आहे, ते थोडंसं विदर्भाशी त्याचं कनेक्शन आहे, त्यांनी ऑलरेडी मागच्या पंधरा दिवसांपूर्वीच कांद्याचा स्टॉक केला. जवळपास आठ ते दहा हजार क्विंटल, आठ ते दहा हजार मेट्रिक टन कांदा खरेदी केल्याची बातमी आहे. आता याची खात्री आहे का काय मला माहीत नाही, हा आरोपही असू शकतो, पण असं आतल्या वर्तुळातनं सांगितलं जात आहे. आणि हेच कारण आहे की अशा सगळ्या लोकांना अटीशर्ती जे या मोठ्या लोकांसाठी केल्या आहेत, तर त्याच्यामध्ये काही व्यापारी पण आहे, काही आडते पण आहे की जे मागे ज्यांनी फेडरेशन काढलं तर शेतकरी क कंपनीच्या माध्यमातून हे लोक सक्रिय झाले, आता ते सोसायटींच्या माध्यमातून सक्रिय होतील आणि हे आता स्टॉक करून ठेवतायत. हेच कारण आहे की कांद्याचे बाजारभाव जे आहे ते पडत आहेत असा आरोप शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी करत आहेत. अनिल धनवट म्हणून आहेत स्वतंत्र भारत पक्षाचे नेते, त्यांनी असं सांगितलं आहे की आम्हाला ही कांद्याची खरेदीच नको नाफेड तर्फे किंवा एन सी सी एफ तर्फे, याच्यामध्ये नेहमी घोटाळे होतात. या स्वतंत्र भारत पक्षाने एक लढा दिला आणि त्याला यश आलं, ते म्हणजे गोवा फेडरेशन जे आहे तिथला जो एम डी आहे काशीनाथ नावाचा, याला निलंबित करण्यात आलं. खरं तर त्याला अटकच करायला पाहिजे होती. पाच ते सहा कोटी रुपयांचा त्यानं कांदा घोटाळा केला आणि तो त्याचं कनेक्शन पुन्हा नाशिकच्या नाफेडशी संबंधित आहे. जसं आता हे पटनाईक नावाचे सद्गृहस्थ आहे, ते शेतकऱ्यांचे फोन उचलत नाही, पत्रकारांशी बोलत नाही आणि त्याच पद्धतीनं निखिल पारदे नावाचे एक मॅनेजर होते, ते पत्रकारांशी शेतकऱ्यांशी बोलत नव्हते, नाफेडचे मॅनेजर होते आणि ज्यांच्यासाठी तुम्ही कांदा खरेदी करताय, ज्यांना ते फायदा होतोय त्यांच्याशीच तुम्ही कॉन्टॅक्ट तोडताय. भविष्यात असं लक्षात आलं, जेव्हा कांद्याचा घोटाळा बाहेर आला तेव्हा त्यामध्ये हा पण माणूस अडकलेला होता आणि ऐन निवडणुकीच्या आधीच या माणसाला निलंबित केलं. आता नाशिकचं ऑफिस जे आहे ते पिंपळगावहून नाशिकला हलवलेलं आहे. नाशिक जिल्ह्याचं नाफेडचं ऑफिस जिथं कांद्याची खरेदी होते आणि तिथले सगळे लोक आता बदललेले आहेत. त्याच्यामुळे एका बाजूला या अटी शर्तीमध्ये सहकारी विकास सोसायट्या ज्यांना निविदा भरायच्या आहेत त्या ते अडकलेले आहेत, दुसऱ्या बाजूला घोटाळेबाज सक्रिय झालेले आहेत आणि त्यांना असं वाटतंय की ही खरेदी आपल्यासारखं करून घेऊ. आता तुम्हाला लक्षात आलं असेल, आपल्यासारख्या सगळ्या अटी शर्ती करू, तिथं काही घोटाळे करता येतील का? आता बाजारभाव हे पाचशे ते हजार रुपये आहेत, पाचशे सहाशे रुपयाचा कांदा जेवढा शक्य तेवढं भरून घेऊ, तोपर्यंत नाफेडची खरेदी थोडीशी लांबली तर ते जास्तच चांगलं आहे. आणि मग एकदा झाली की शेतकऱ्यांकडनं खरेदी न करता आम्ही थेट आमचा जो साठवलेला कांदा आहे तो आम्ही दोन हजार पाच हजार जे काय भाव असतील त्यांना विकू. या सगळ्यांचं गौडबंगाल तुम्हाला सांगायचं होतं. आता या संदर्भात डिसेंबरमध्ये मी एक व्हिडिओ केलेला होता, तो काय होता, त्याचा पार्ट सडलेला कांदा कसा विकला जातो, लाल कांदा कसा उन्हाळी कांद्याच्या ऐवजी विकला जातो आणि नाफेडचा घोटाळा होतो तरी कसा, त्याविषयीची माहिती आपण बघूया. आता तुमचा जो प्रश्न आहे की बाबा नाफेडचा घोटाळा जो आहे, माफ करा, नाफेडच्या बाजारभाव आहे हे कधी वाढतील आणि नाफेडची खरेदी कधी सुरू होईल, तर नाफेडची खरेदी आणखी आठ ते दहा दिवस लांबली आहे, कदाचित मे एंडला ती होऊ शकते. आणि बाजारभाव जे वाढले आहेत, मी म्हणालो होतो की दोन रुपये ते पाच रुपये वाढतील, त्याला वेळ लागेल, पण याच्यामध्ये आता शेतकऱ्यांनी एक होण्याची, याच्याविषयी आवाज उठवण्याची तयारी केलेली आहे. सगळे कांदा उत्पादक शेतकरी संघटना पण एकत्र येत आहेत, ते सगळ्यांना आवाहन करतायत. त्याच्यानंतर बाकीची शेतकरी संघटना एकत्र येऊन त्यासाठी आवाहन करतायत. त्यांची मागणी अशी आहे की आमच्या कांद्याला एकतर हजार रुपये अनुदान द्या प्रति क्विंटल. नाशिकचे जे दिंडोरीचे मतदार केंद्राचे खासदार आहेत त्यांनी पण, भास्कर भगरे त्यांनी पण मागणी केली की ही का खरेदी लवकरात लवकर सुरू करा आणि ती खुल्या बाजारात न सुरू करा, म्हणजे शेतकऱ्यांकडनं किंवा फेडरेशन न घेता नाफेडनी खुल्या पद्धतीने करावी, कारण नंतर ते बाजारभाव पाडतात आणि त्याचा शेतकऱ्यांना त्रास होतो. त्यामुळे आता या सगळ्या याच्यामध्ये वातावरण थोडी तापायला सुरुवात झाली आहे. एका बाजूला अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान आहे, बाजारभाव पडलेले आहे आणि नाफेडचं घोटाळेबाज पुन्हा सक्रिय झालेले आहेत की काय अशी एक शंका आहे. तर आपण हा घोटाळा कसा होतो तो व्हिडिओ बघूया, थोडा लांब होईल मला कल्पना आहे, पण तुमच्या माहितीसाठी तो बघूया आणि आजचा भाग त्यानंतर थांबेल. टिकून राहा, पुन्हा नवीन माहितीसाठी आपण भेटूया.
आहे की हे झारीतले शुक्राचार्य आहे कांद्यातल्या घोटाळ्यातले, हे कोण आहेत आणि हा घोटाळा कसा होतो तर ते आपण आज जाणून घेणार आहोत.
धन्यवाद.
तत्पूर्वी आपण ही एक व्हिडिओ क्लिप बघूया, तर तुम्हाला त्यातनं सगळं वास्तव लक्षात येईल, त्यानंतर आपण पुढे बोलेन.
नाफेडने खरेदी केलेला हा कांदा पूर्ण खराब आहे
पूर्ण हे असा दुबाळा, असा बारीक एम एम काहीच नाही.
आणि ए ग्रेडचा कांद्याचे पैसे काढले त्यांनी आणि आज प्रत्यक्ष ह्या क्वालिटीचा कांदा घेऊन जात आहे. आज आम्ही नाफेड एन सी सी एफच्या अधिकाऱ्यांना प्रश्न करतो की तुम्ही जो ए ग्रेडचा कांदा खरेदी केला तो कांदा कुठे आहे आणि जो जून जुलैमध्ये कांदा खरेदी केला तो कांदा कुठं आहे? तुम्ही आज लाल कांदा पाठवत आहे त्या जागी, तर पाठवताय तर हा कांदा त्या क्वालिटीचा आहे का? हा कांदा पूर्ण बारीक आहे, म्हणजे माझ्या मते दहा एम एमचा कांदा आहे, हा दहा एम एमचा कांदा आहे. तुम्ही पंचेचाळीस एम एमच्या पुढच्या कांद्याचे पैसे घेतले. आज सरकारची लूट करत असेल तर नाफेड हा एन सी सी एफ आणि प्रोड्युसर कंपन्या हे नाफेडची लूट करत आहे, केंद्र सरकारची लूट करत आहे. मी केंद्र सरकारला आव्हान करतो की तुम्ही कधी आता ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करणार आहे, कारण आमच्या शेतकऱ्यांचं या नाफेडमुळं आज शेतकरी उद्ध्वस्त होत आहे का शेतकऱ्यांना होणारा पैसा तो होत नाही.
हा घोटाळा कसा होतो? तर हे जे व्हिडिओ येत आहेत सातत्यानं, हा साधारण महिनाभरापासून असे दोनदा व्हिडिओ आले की नाशिकहून कांदा जातोय तो अतिशय खराब आहे, सडका आहे, लासलगाववरनं जातोय, कसबे सुकेणेच्या रेल्वे स्टेशनवरनं जातोय आणि त्याची क्वालिटी खराब आहे आणि हा कांदा नाफेड आणि एन सी सी एफचा आहे, त्याच्या अधिकाऱ्यांना पण तिथं बघितलं गेलं, त्यामुळे ही सगळी खात्री आहे, त्याचे कागदपत्र पण संबंधित शेतकरी आणि त्या लोकांकडे होतं. या संदर्भात माध्यमात बातम्याही आल्या. आता जे बाजारभाव पडत आहेत तर त्याला हा गेल्या एक महिन्याचा काळ जो आहे त्याच्यामधले हे जे कांद्याचे घोटाळे ते कारणीभूत आहे. कसं आहे ते बघूया.
नाफेडनं यंदा पाच लाख क्विंटल कांद्याची खरेदी केली, उन्हाळी कांद्याची. या कांद्याच्या खरेदीचा भाव होता सरासरी तीन हजार रुपये ते बत्तीसशे रुपये. पण प्रत्यक्षात घडलं असं की नाफेडला kanda खरेदी करून प्रोड्युसर कंपन्या आणि जे ज्या एजन्सी आहेत शेतकऱ्यांच्या, त्यांच्या गोडाऊनला किंवा त्यांच्याकडेच तो साठवायचा होता आणि देताना मात्र साठ टक्के kanda परत, त्रेसष्ट टक्के kanda परत द्यायचा होता एक नंबरच्या क्वालिटीचा, आणि अठरा ते एकोणावीस पर्सेंट हा दोन नंबरच्या क्वालिटीचा द्यायचा होता. म्हणजे साधारण एक्क्याऐंशी पर्सेंट kanda हा नाफेडला परत द्यायचा आहे. उरलेला kanda हा हवामानामुळे खराब होतो हे नाफेडनं गृहीत धरलं होतं, त्यामुळे तो नाही दिला तरी चालतो, ज्याला खाद म्हणतात. आता प्रत्यक्ष काय झालं की नाफेडला kanda द्यायचा आहे, कधी द्यायचा आहे नंतर बघू, पण कंपन्यांनी जेव्हा कांद्याचे बाजारभाव हजार रुपये होते किंवा बाराशे रुपये होते, मी एप्रिलची गोष्ट सांगतो आहे, यंदा उन्हाळी kanda आला तेव्हा साधारण बाराशे ते तेराशे भाव होता एप्रिलचा, तर त्यावेळेस तो kanda खरेदी केला अतिशय स्वस्तामध्ये, आपल्या गोडाऊनला साठवून ठेवला. कांद्याची क्वालिटी काही बघितली नाही, तो चांगला kanda किंवा ज्याचे नॉर्म्स आहेत साठ एम एमचा असावा वगैरे ते काही बघितलं नाही. आणि जेव्हा बाजारभाव वाढले साडेतीन हजार चार हजार ऑगस्टच्या सुमारास, सप्टेंबरच्या सुमारास तो kanda विकून टाकला. आता त्यांची गोडाऊन रिकाम आहे. आणि हा kanda खरेदी किती केला, मुळात साठच टक्के केला. म्हणजे थोडक्यात नाफेड आणि एन सी सी एफ असे ओरडून सांगतात त्यांचे अधिकारी, लोकांचा रोष होऊ नये म्हणून, की बाबा आम्ही जो kanda खरेदी केला आहे तो पाच लाख मेट्रिक टन kanda खरेदी केला आहे, परंतु पण इथे प्रत्यक्षात साठच टन kanda खरेदी केला आहे, म्हणजे सहा पंचे तीस, तीन लाख टन kanda खरेदी केला. त्यातला जुलैपर्यंत साधारण एक लाख सत्तर हजार टन kanda मार्केटमध्ये गेला, हे कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्रीने दिलेली ही माहिती आहे. तर त्यांना उरलेला किती kanda पाहिजे होता, तर त्यांना पाहिजे होता तीन लाख टन kanda परत पाहिजे होता, जो काही वीस टक्के तो खराब झाला. आता एक एक भ्रष्टाचाराच्या घोटाळ्याच्या बातम्या यायला लागल्या मधल्या काळामध्ये, आणि हे जे भ्रष्टाचारी आहे त्यांचं धाबं आणलं. तुम्हाला सांगायला हरकत नाही, नाफेडचा इथला जो मॅनेजर आहे, निवडणुकींच्या गडबडीमध्ये ही बातमी आली नाही किंवा दाबून ठेवली, तर त्याचंही निलंब निलंब त्यालाही निलंबित केलं, त्याचंही निलंबन झालं. याचं कारण या घोटाळ्याच्या संदर्भात. आणि नंतर तिथले काही वरिष्ठ अधिकारी आले नाफेड आणि एन सी सी एफचे, आणि यांनी अशी ज्यां ज्या kanda घेणाऱ्या किंवा साठवणाऱ्या ज्या एजन्सीज आहेत, प्रोड्युसर कंपन्या आहेत, त्यांना असं सांगितलं की तुम्ही आमचा kanda परत द्या, पंधरा दिवसात जर kanda दिला नाही तर आम्ही तुमच्यावर एफ आय आर दाखल करू. याही बातम्या माध्यमांमध्ये कुठेही आल्या नाहीत, मात्र त्यांच्या त्यांच्या पातळीवर हे सगळं सुरू होतं. मग आता हा kanda द्यायचा आहे तर काय करायचं, तर मग या कंपन्यांनी त्यांच्याकडे kanda तर नव्हता आणि ते लॉसमध्ये जाणार होत्या. मग शेवटी बाजारात आलेला लाल kanda जो किंवा उन्हाळी kanda जो अतिशय खाद किंवा खराब होता तो, आणि गोडाऊनला जो काही असेल अगदीच खराब झालेला kanda, असा सगळा एकत्र केला आणि तुम्हाला kanda पाहिजे ना, हा कांद्याला kanda घ्या.
इथं पुन्हा भ्रष्टाचार झाला की आम्ही उन्हाळी कांदा खरेदी केला होता आणि मग तुमच्या गोडाऊनला साठवून हा कांदा अचानक कसं काय बाबा लाल झाला चार महिन्यानंतर, अशा पण गमती घडल्या, असा विरोधाभास झाला. पण जे घडलं ते खरं आहे. आता प्रत्यक्ष हा कांदा गेल्यानंतर सोळाशे मेट्रिक टन, आठशे मेट्रिक टनच्या कांद्या रेल्वे गेली, अशा बातम्या आल्या. तर या ज्या बातम्या आल्या या बातम्यांमुळे काय झालं, ग्राहकांना भारी वाटलं की अरे ऐंशी रुपये किलो कांदा आहे, त्यामुळे आता तो स्वस्त होईल. केंद्रीय मंत्री स्तरावरही भारी वाटलं, जे काही अधिकारी त्यांना असं दाखवायला झालं की बाबा आम्ही सगळं चांगलं करतो आहे, कांद्याची खरेदी विक्री करतो आहे आणि आता ग्राहकांना एकदम दिलासा मिळाला आहे, आता कांद्याचे भाव अगदीच दहा पंधरा रुपयामध्ये येतील की काय, अशीच परिस्थिती निर्माण झाली. आणि त्याच्यामध्ये काही हाताशी धरलेली माध्यमं होतीच, पण प्रत्यक्षात तसं झालं का? नाही. तर हा जो कांदा आहे ॲक्च्युली हा खरेदीच झालेला नव्हता, त्यामुळे तो आधीच कागदोपत्री खरेदी झाली दाखवला गेला, खरेदी झाली विक किंवा विक्री झाली असंही दाखवला गेला, तिथं मोठा मोठा भ्रष्टाचार झाला. आणि जो तीन लाख क्विंटल कांदा द्यायचा होता तो सडलेला घाणेरडा दहा मिलीमीटर जो आपण व्हिडिओमध्ये पाहिला तसाच दिला गेला. आता त्याचा परिणाम काय झाला की तो कांदा जेव्हा बाजारात गेला, नाफेड एन सी सी एफनं तो लोकल मार्केटमध्ये टाकून दिला. याची जी मंडी आहे दिल्लीची असेल किंवा याच्यामध्ये, तर या मंडईमध्ये गेल्यानंतर तिथे जे बाजारभाव होते ते साधारण पन्नास साठ सत्तर असे होते. हा कांदा गेला वीस रुपये पंचवीस रुपये किंवा त्याच्यापेक्षा कमी किमतीला, अगदी दहा रुपयात, इथे तर कोणी घेत नाही असा कांदा होता. त्यामुळे त्या किमतीला तो गेल्यामुळे स्वाभाविकपणे तिथल्या कांद्यावर दबाव आला आणि तिथले भाव पडले. हळूहळू दिल्लीचे पडायला लागले, बाकीच्या ठिकाणचे पडायला लागले आणि या प्रोसेसमध्ये हा कांदा जात राहिला, डंप होत राहिला, घाणेरडा कांदा होता आणि भाव पाडत राहिले, अगदी दहा आणि पंधरा रुपये प्रमाणे ते विकत राहिले. आणि आझादपूर मंडीचे रेट कमी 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 होत, तुम्ही जर आलेख बघितला तर तो साधारण एकोणावीस रुपये, वीस रुपये, तीस रुपयांवर आला. जसं मी सांगितलं की नाशिकचा कांदा जर तीस रुपये असेल तर वाहतूक आणि हाताळणी खर्च धरून आझादपूर दिल्लीला तो पस्तीस रुपयाला विकला जातो. तर आता तिथं वीस आणि पंचवीस रुपये रेट जर आलेला असेल तर त्यातनं पाच सहा रुपये कमी करा, तर नाशिकचा दर साधारण हा वीस रुपये बावीस रुपये, जसं कालच्या याच्यामध्ये आपण ते पाहिलं. आणि सगळ्यात आश्चर्याची आणि धक्कादायक बाब म्हणजे या आठवड्याला देशभरामध्ये लाल कांद्याची किंवा एकूणच कांद्याची जी आवक आहे ती बारा टक्क्यांनी घटलेली आहे.
विरो विरोधाभास बघा, एका बाजूला घाणेरडा कांदा नाफेड एन सी सी एफने ज्या घोटाळ्याबाजांनी मार्केटमध्ये टाकला आहे, भाव कमी केलेला आहे, दुसऱ्या बाजूला आवकही कमी आहे. म्हणजे आवक कमी असून निर्यात सुरू आहे, ती बंद झालेली नाही आहे. सांगितलं जातं आहे पाकिस्तानचे प्रश्न किंवा बांगलादेशचे प्रश्न, पण तरी पण निर्यात सुरू आहे. आवक जी आहे ती घटलेली आहे, आवक वाढली असंही सांगितलं जातं, तरी पण भाव कमी होताना दिसत आहेत आणि मागणी पण स्थिर आहे. याचा अर्थ इथे कुठेतरी पाणी मुरतं, इथे कुठेतरी घोटाळा होतो आहे.